आपल्या बोलू
मोबाईल सायलेंट करा.
मोबाईल पण ठेवा. आपल्या सोलापूर जिल्ह्यातली अत्यंत महत्त्वपूर्ण अशी चिंचोलीला एम I D C आहे आणि बहुतेक कार्यक्षेत्र हे मोहोळ तालुक्यातलं त्यामध्ये जास्त समाविष्ट आहे. त्यामध्ये उत्तर सोलापूरचा काही भाग येतो. अनेक नामांकित कंपन्या त्या ठिकाणी आहेत. प्रिसिजनचं नाव आपल्याला घेता येईल, अनेक वेगवेगळ्या कंपन्यांची नावं आपल्याला त्या ठिकाणी घेता येतील की ज्या ज्यांनी आपल्या सोलापूरची मान देशस्तरावर जागतिक पातळीवर उंचावलेली आहे. त्यामुळे निश्चितच सोलापूर जिल्ह्याच्या विकासामध्ये वेगवेगळ्या उद्योग क्षेत्राचा, बालाजी अमाईन्ससारख्या उद्योगांचा सुद्धा फार मोठा सहभाग आहे. परंतु त्या एम I D C परिसरातल्या ज्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी उद्योग उभा करण्याकरता आपल्या जमिनी दिल्या, त्या संबंधित शेतकऱ्यांच्या संदर्भानं अतिशय गंभीर असे प्रश्न काही निर्माण झालेले आहेत. मी ज्या दोन कंपन्यांची आता नावं घेतली, अशा काही मोजक्या कंपन्या सोडल्या तर त्या ठिकाणी असलेल्या इतर काही केमिकल संदर्भातल्या कंपन्या आहेत. त्या कंपन्यांचं जे सिवेज वॉटर म्हणा किंवा त्यांचं त्या केमिकल मिश्रित पाणी जे आहे ते पाणी टँकरद्वारे त्या नजीकच्या त्या ठिकाणच्या फॉरेस्टच्या एरियामध्ये किंवा काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये त्या ठिकाणी ते पाणी टँकरनं नेऊन रात्रीच्या वेळेला त्या ठिकाणी टाकलं जातं. त्याचबरोबर तिथं जे आसपास तलाव आहेत त्या तलावामध्ये नेऊन ते पाणी ओतलं जातं आणि त्याच्यामुळं त्या संपूर्ण परिसरामधल्या शेत जमिनींच्या संदर्भात अतिशय वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्या त्या जमिनीमध्ये कुठलंही पीक उगवून या पुढच्या दोनशे वर्षात येऊ शकणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. म्हणजे आम्हाला उद्योग असायला पाहिजे आहेत, रोजगार निर्मितीच्या करता उद्योगांची आवश्यकता आहेच, परंतु त्या उद्योगांच्यामुळं जो आमचा शेतकरी वर्ग आहे त्या भागातला, त्याच्या ज्या काही उरलेल्या जमिनी आहेत त्या सुद्धा पूर्ण नापीक झालेल्या आहेत. तिथून मोठ्या प्रमाणावर त्यांच्या धुरांड्यामधून जो धूर येतो त्याचे धुलीकण जे आहेत त्या धुलीकणामुळे सुद्धा आसपासच्या संपूर्ण शेतकरी वर्गाच्या पिकांवर मोठ्या प्रमाणावर काजळी चढून त्या ठिकाणी त्यांच्या पिकांचं नुकसान होतं. संबंधित शेतकरी आज त्या ठिकाणी एम I D C मध्ये धरणं आंदोलन करायला बसले होते. त्यावेळेला मी त्या ठिकाणी गेलो, त्या ठिकाणचं त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि त्याच्यानंतर माझ्या एक गोष्ट लक्षात आली की हा प्रश्न अतिशय गंभीर आहे आणि त्यामुळं त्याला वाचा फुटली पाहिजे. त्या ठिकाणचे आता नवीन आलेले अधिकारी आहेत, मला वाटतं रोकडे नाव आहे त्यांचं, अतिशय चांगले अधिकारी आहेत आणि त्यांनी या संदर्भात अतिशय संवेदनशीलतेने भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे. नवीनच आलेले असल्यामुळं त्यांनी या प्रकरणामध्ये तातडीनं संबंधित प्रदूषण विभागाच्या अधिकाऱ्यांना फोन लावला. प्रदूषण विभागाचे अधिकारी ते स्वतः रोकडे साहेब आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या कंपन्यांना लाईट, पाणी याचा पुरवठा करण्यासंदर्भात जबाबदारी असलेले जे अधिकारी आहेत त्यांना एस पी म्हणतात ऍक्च्युली, पण पोलीस अधिकारी नाहीत ते, सुप्रिटेंडेंट ऑफ काहीतरी असं त्याचा लॉ फॉर्म आहे. परंतु ते जे अधिकारी आहेत या तिघांचं एकत्रित स्क्वॉड करून ज्या कंपन्यांच्या संदर्भानं घाण पाणी सोडल्यामुळं जमिनी खराब होण्याच्या बाबतीतली तक्रार आहे त्या कंपन्यांचं त्या ठिकाणी ते एकत्रितरित्या पाहणी करणार आहेत आणि ज्यांनी संबंधित घाण पाण्यावर ट्रीटमेंट करण्याचा जो प्लांट त्या ठिकाणी अनिवार्यपणे असणं आवश्यक असतानाही तो प्लांट वर्किंग मध्ये आणलेला नाही किंवा ज्यांच्याकडे ती आहे यंत्रणा परंतु ती कुचकामी आहे किंवा निकामी आहे, अशा कंपन्यांना त्या ठिकाणी सील केलं जाणार आहे. त्यांना आठ दिवसाची मुदत त्या ठिकाणी आंदोलनकर्त्यांच्या वतीनं देण्यात आलेली आहे. आठ दिवसाच्या आत ते त्या संदर्भातली कारवाई त्या ठिकाणी ते करणार आहेत आणि ही जी कारवाई आहे ती त्यांनी तातडीनं करावी याच्याकरता आमची काय आज बैठक झाली. त्याचबरोबर त्या एम I D C परिसरामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी अशा पद्धतीनं नापीक झालेल्या आहेत त्यामुळे आता त्यांना शेती देखील करता येत नाही, अशा शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की आमच्या जमिनीत आता आम्हाला शेती करता येत नाही, एम I D C ला लागूनच आमच्या जमिनी आहेत. वेगवेगळ्या उद्योगांनी त्या एम I D C परिसरामध्ये भूखंडाची मागणी केलेली आहे आणि आपल्या जिल्ह्यातून जवळपास एकशे त्रेपन्न हेक्टर त्या चिंचोली एम I D C मध्ये जमीन मागणीचा प्रस्ताव राज्य शासनाकडे पाठवलेला आहे. या संदर्भात मीच पूर्वी पत्रव्यवहार केला होता. त्या अनुषंगाने एक उच्चाधिकार समितीची बैठक एकशे त्रेपन्नावी बैठक जी आहे ती पंधरा पाच दोन हजार तेवीस रोजी पार पडली आणि त्या बैठकीमध्ये आपल्या चिंचोली एम I D सीच्या संदर्भातलं एक एकशे एकावन्न पॉईंट बत्तीस हेक्टर आर एवढ्या जमिनीचं संपादन जे आहे ते एम I D सीनं करावं अशा पद्धतीचा सगळा ठराव त्या ठिकाणी राज्य सरकारला पाठवलेला आहे आणि त्याच्या बाबतीत ज्या काही त्रुटी होत्या त्या त्रुटी देखील पूर्तता करून महाव्यवस्थापक भूसंपादन M I D C Andheri Mumbai यांना आपले प्रादेशिक अधिकारी M I D C Solapur यांनी पाठवलेला आहे. आता फक्त राज्य सरकारच्या स्तरावर पाठपुरावा करून ती एकशे त्रेपन्न एकशे एकावन्न पॉईंट बत्तीस हेक्टर जमीन जी आहे ती संपादित करण्याची प्रक्रिया जी आहे ती अंतिम टप्प्यामध्ये येऊ शकते आणि त्याच्याकरताचा देखील हा विषय जो आहे तो आज मी त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर मी अनबलगन म्हणून अतिशय चांगले अधिकारी प्रधान सचिव आहेत, मी त्यांच्याशी फोनवरून देखील या विषयावर बोललेलो आहे. यापूर्वी माझी त्यांची एक मिटिंग सुद्धा झालेली आहे आणि त्यांनी देखील हा एकशे एकावन्न पॉईंट एकतीस हेक्टर जमिनीचा विषय तातडीनं मार्गी लावण्याचं त्या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. हेच आपल्या सर्वांना त्या ठिकाणी सांगायचं होतं. आणि आणखी एक विषय त्या ठिकाणी महत्वाचा जो आहे, ज्यांची जमीन एम I D C मध्ये संपादित झालेली असते त्यांना काही गुंठे जमीन त्या एम I D C परिसरामधली कमर्शियल जमीन जी आहे ती त्यांना वाटप केली जाते. तर अशा का अनेक शेतकऱ्यांना तशा पद्धतीचं ते भूखंडाचं वाटप अजूनपर्यंत झालेलं नाही. त्याच्यामध्ये कारण हे सांगितलं गेलं होतं की संबंधित जे भूखंड द्यायचे आहेत काही दोन गुंठे तीन गुंठे अशा स्वरूपाचे, तर त्याच्यामधलं एकच भूखंड अनेक शेतकऱ्यांनी मागितल्यामुळं कुणाला तो द्यायचा हा प्रश्न निर्माण झाला. त्यावेळेला आज मी त्यांना असं सजेशन दिलंय की जेवढ्या शेतकऱ्यांची भूखंडाचे भूखंड देण्याकरता पात्र आहेत त्यांच्यामध्ये लॉटरी सिस्टीम देऊन टाका. त्याच्यामुळं अमुकच भूखंड मला पाहिजे म्हणून जर तुम्ही चार दहा दहा वर्ष जर ते भूखंडच वाटप करणार नसाल तर काय उपयोग काय त्याचा. त्यामुळे आज ते देखील त्यांनी मान्य केलेलं आहे की लॉटरी सिस्टमनं त्या ठिकाणी ते भूखंडाचं वाटप त्या ठिकाणी ते करणार आहेत. दुसरा एक आणखी एक प्रस्ताव त्या ठिकाणी माझ्या चर्चेतनं त्या अधिकाऱ्यांच्या बरोबर असा पुढे.